हिंदू धर्मात श्रावणी सोमवारचे काय आहे महत्त्व, कशी करतात पूजा, जाणून घेऊया. श्रावण महिना हा हिंदूच्या पवित्र चातुर्मासापैकी एक मानला जातो. हा महिना महादेवाशी संबंधित आहे. याच महिन्यात समुद्रमंथन झाले आणि भगवान महादेवाने हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उदयास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात महादेवाला जल अर्पण करतात. वर्षभर महादेवाची पूजा केल्याने जे फळ मिळते ते फक्त श्रावण महिन्यात पूजा केल्याने मिळते असे मानले जाते. ध्यान आणि आशीर्वाद प्राप्तीसाठी हा महिना अतिशय शुभ आहे. यंदा श्रावण महिना 5 ऑगस्ट ते 3 सप्टेंबरपर्यंत आहे. श्रावणी सोमवारचे विशेष महत्त्व काय? सोमवारी महादेवाची पूजा विशेषतः वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाची शक्यता नसेल किंवा लग्न होण्यात अडचण येत असेल तर श्रावणातल्या सोमवारी महादेवाची पूजा करावी. कुंडलीत दोष किंवा आरोग्यासंबंधित समस्या असतील तरीही श्रावणात सोमवारी पूजा करणे उत्तम आहे. श्रावणातल्या सोमवारी कशी करतात पूजा? सोमवारी ही पूजा करताना शिवलिंगावर पाणी आणि बेलाची पाने अर्पण केली जातात. यावेळी सकाळी किंवा प्रदोष काळात स्नान करून शिवमंदिरात जावे. शक्य असल्यास अनवाणी मंदिरात जा आणि घरातून भांड्यात पाणी घेऊन जा. मंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करा. महादेवासमोर साष्टांग नमस्कार घाला. त्यानंतर त्याच ठिकाणी उभे राहून शिवमंत्राचा 108 वेळा जप करा. दिवसभर उपवास करा आणि यावेळी फक्त फळे खा. देवाच्या नावाचा जप करा आणि संध्याकाळी आरती करा. दुसऱ्या दिवशी अन्न किंवा वस्त्र दान करावे आणि नंतर उपवास सोडावा. या महिन्यात कोणते लाभ होतात? ज्या लोकांचे लग्न जमत नाही ते या महिन्यात विशेष पूजा विधी करून आशीर्वाद मिळवू शकतात. ज्यांचे वय कुंडलीत कमजोर आहे त्यांनाही दीर्घायुष्याचे वरदान मिळू शकते. श्रावणातील शनिदेवाची उपासना अधिक फलदायी असते. या महिन्यात कुंडलीतील सर्व दोष जसे ग्रहण दोष, राहू दोष, गुरु चांडाळ दोष इत्यादी शांत करता येतात.